गुड इव्हिनिंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी हा व्हिडिओ खूपच लेट सुरू केलेला आहे. त्याच्या पाठीमागेसुद्धा एक कारण आहे. कारण मला आज जे किचन सॉरी बेडरूमची जी विंडो आहे ती मला ऑर्गनाईज करायची आहे. म्हणजे बेडरूममधली जी खिडकी आहे ती मला ऑर्गनाईज करायची आहे. तर मी बेडरूमच्या खिडकीमध्ये म्हणजेच बेडरूमच्या विंडोमध्ये काही मी झाडं लावलेले आहेत. तर खूप दिवस झाले तिथे खूप खाली कचरा साठलेला आहे. त्यानंतर मी बेडरूममध्ये दोन्ही साईडला असे हँगिंग प्लांट लावले होते. तर त्यातला एक प्लांट खाली पडला, म्हणजे ती जे हँगिंगची जी स्टिक असते ना ती तुटली. तर त्यामुळे त्याची जी कुंडी आहे मी ती साईडला ठेवलेली आहे. तर त्या कुंडीमधलं झाड मला दुसऱ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. त्यानंतर आणि जे मनी प्लांट आहे त्याची वेल पूर्ण खालपर्यंत गेलेली आहे. त्यानंतर अजून जे काय बोलतात त्याला, गोकर्णीचं जे झाड आहे त्याचे जे वेल्स पूर्ण अशा पसरलेल्या आहेत त्यासुद्धा मला छान व्यवस्थित स्टिकला ऑर्गनाईज करून घ्यायच्या आहेत. तर पूर्ण खूप मोठं ते काम आहे. आणि अजून मी झाडांना पाणी घालते ना तर काय होतं माहिती आहे का, तर काही कुंड्या मी अशा जो ग्रीड आहे त्याला मी अशा अडकवलेल्या आहेत. तर त्याने काय होतं की त्या थोड्याशा तिरक्या झालेल्या आहेत, म्हणजे साहजिक त्या तिरक्याच राहतात, थोड्याफार तिरक्या होतात त्या. तर त्याच्याने काय होतं, पाणी टाकलं ते पाणी खाली येतं, पण पाण्यासगट थोडी माती पण खाली येते आणि काठाला पूर्ण त्या मातीचा थर जमा झालेला आहे. तर खूप सारं काम आहे. तर तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला के हे आपलं बेडरूमची विंडो ऑर्गनाईज करण्यावरतीच पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मी पटापट सुरुवात करते आता.
गुड इव्हिनिंग गाईस, संध्याकाळची वेळ आहे आणि हे कपडे काल धुतले होते, काल सुकत टाकले होते, तर ते आता पूर्ण व्यवस्थित सुकलेले आहेत. तर मी हे सगळे कपडे काढून घेते आणि नेहमी आपण संध्याकाळच्या वेळेला कपडे काढून घेतो. तर मी हे सगळे कपडे बेडवरती ठेवलेले आहेत. तुम्ही बघू शकतात इथे ही जी कुंडी आहे ही हँगिंग कुंडी होती, म्हणजे जसं हे अबोलीचं झाड, जसं इथे ही हँगिंग प्लांट आहे तसं मी तिथे त्या साईडला हँगिंग प्लांट लावलं होतं. पण काय झालं माहिती आहे का, ही जी स्टिक आहे हँगिंग जी स्टिक आहे तर ती तुटली, त्याच्यामुळे कुंडी खाली पडली आणि त्याच्यामुळे काय झालं, सगळी माती खाली पडली. नशीब कुंडी तुटली नाही, व्यवस्थित राहिली, फक्त त्याची स्टिक तुटली होती. मग त्या कुंडीचं करायचं काय, तर ठरवलं की ते जे त्या कुंडीतलं झाड ह्या कुंडीमध्ये ट्रान्सफर करायचं, कारण ह्या कुंडीमध्ये जे काश्मीरी गुलाब होतं ते पूर्णपणे सुकून गेलेलं आहे. तर ठरवलं की चला आपण ह्या कुंडीमध्ये ते झाड आहे ट्रान्सफर करूया. ते जे झाड आहे तर ते जे अबोलीचं झाड आहे ते, आणि खाली पूर्णपणे माती पडलेली, पूर्णपणे कचरा झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकतात की म्हणजे खूप दिवस झाले मला ही विंडो ऑर्गनाईज करायची होती आणि नंतर ठरवलं की आधी आपण चहा प्यावा. तर बऱ्यापैकी संध्याकाळ झाली होती, 6:30 6:45 झाले होते, म्हणून ठरवलं की आधी चहा प्यावा, चहा पिऊन झाला की मग बाकीची सगळी कामं करावी म्हणून चहा केला. आणि बेडरूमच्या विंडोमध्ये बसून, कारण बेडरूमच्या विंडोमध्ये थोडी स्पेस आहे, तिथं बसून छान मस्त चहा पिला आणि त्यानंतर कपड्यांच्या घड्या घालून कपडे व्यवस्थित जागच्या जागी ठेवून दिले. तर तुम्ही ते बघू शकता, इथे खूप सारी माती आहे. तर इथे जे पुठ्ठे होते मी ते पुठ्ठे काढून घेतलेत आणि मी ते झाडूच्या साह्याने ही जी माती आहे ही मी माती आधी झाडूच्या साह्याने काढून घेते. आणि तुम्ही ते बघू शकतात की कसं आहे ना, विंडोमध्ये म्हणजे की बेडरूमच्या विंडोमध्ये वरती बल आहे पण खाली थोडा अंधार दिसतो, त्याच्यामुळे मी दुसऱ्या मोबाईलचा टॉर्चने मी तुम्हाला दाखवत आहे की मी खालचा जो भाग आहे पूर्णपणे झाडून क्लीन केलेला आहे. आणि त्या जो कोपरा आहे या कोपऱ्यातून मी खाली लोटून देते, कारण इथे कुठे स्पेसच नाही आहे की आपण फुल याच्यामध्ये कचरा भरू शकतो, अशी कुठे स्पेसच नाही आहे. तुम्ही ते बघू शकतात ही जी कुंडी आहे यामध्ये गोकर्णीचं झाड आहे. या गोकर्णीच्या झाडामध्ये आतून दोन झाडं आलेली आहेत. करायचं काय, तर ठरवलं की ही दोन जी झाडं आहेत ही झाडं काढून टाकायची. आणि तुम्ही बघू शकतात की पाणी टाकून टाकून ही जी कुंडीच्या साईडला खूप सारी माती जमा झालेली आहे. तर मला ही सगळी माती थोडी वरच्यावर मोकळी करायची आहे. तर इथे मी ती झाडंसुद्धा काढून टाकली आणि ही जी माती आहे ती छान मस्त मोकळी केलेली आहे. तुम्ही ते बघू शकता इथे ज्या शेंगा आहेत तर काही शेंगा हिरव्या आहेत, काही शेंगा अशा पिकलेल्या आहेत. तर ही हिरवी शेंग आहे. तर ह्या ज्या पिकलेल्या शेंगा आहेत ह्या मला काढून ठेवायच्या आहेत. म्हणजे नेक्स्ट टाईम तुम्हाला म्हणजे नेक्स्ट टाईम कुठलंही समजा आपल्याला परत जर गोकर्णीचं झाड लावायचं असेल तर आपण ह्या बिया झाडामध्ये लावून ह्या बियांपासून गोकर्णीचं नवीन झाड तयार होऊ शकतं. म्हणून मी त्या शेंगा काढून घेतलेल्या आहेत आणि ह्या झाडाला फुलंसुद्धा आलेली आहे. तुम्ही ते बघू शकता मनी प्लांटसुद्धा खाली लोंबलेला आहे आणि जे गोकर्णीचं झाड ते पूर्णपणे असं सगळीकडे पसरलेलं आहे. तर मला
तर तुम्ही बघू शकता हे जे गोकर्णीची जी वेल आहे मी पूर्णपणे खाली काढून घेतलेली आहे. हे जे स्टिक आहे तर ही स्टिक मी या कुंडीतून काढून घेणार आहे आणि ही स्टिक मी जिथे गोकर्णीचं झाड आहे त्या गोकर्णीच्या झाडामध्ये लावणार आहे आणि त्या स्टिकला ही जी वेल आहे पूर्णपणे मी व्यवस्थित गोल गोल राऊंड करून म्हणजे व्यवस्थित ऑर्गनाईज करून घेईल. तुम्ही बघू शकता इथे मी ह्या शेंगा काढून घेतलेल्या आहेत. तर आता ह्या ज्या शेंगा आहेत तर मी ह्या शेंगा ह्या गोकर्णीच्या झाडामध्ये परत मी एक शेंग फोडून त्यातल्या बिया मी ट्रान्सफर करणार आहे. तर तुम्ही बघू शकतात इथे जे मनी प्लांट होता तर मनी प्लांट मी छान व्यवस्थित लावून घेतलेला आहे. त्याची जी वेल होती ती जी सुद्धा इकडे तिकडे पसरलेली होती ती सुद्धा व्यवस्थित अशी मी गोल असं लावून घेतलेलं आहे. आता तुम्ही इथे बघू शकतात की इथे अगदी इथे जे गोकर्णीचं झाड आहे त्याच्या बॅक साईडला म्हणजे ग्रीलला लागूनच मी ही स्टिक या झाडामध्ये स्टिक म्हणजे व्यवस्थित लावून घेतलेली आहे, रोपून घेतलेली आहे. तर मी धाग्याच्या साहाय्याने हे जी वेल आहे या स्टिकला छान व्यवस्थित गोल गोल छान पसरवून म्हणजे व्यवस्थित ऑर्गनाईज करून घेतलेली आहे. आता ही वेल दिसताना खूप सुंदर छान अशी वाटते. आणि आता तुम्ही बघू शकता मी इथे एक शेंग तोडून त्यातल्या बिया काढलेल्या आहेत आणि त्या ज्या बिया आहेत त्या मी सगळीकडे अशा पसरवून घेतलेल्या आहेत. तर मी मातीमध्ये असे छोटे छोटे होल करून ह्या ज्या बिया आहेत त्या होलामध्ये ॲड म्हणजे टाकून वरतून माती टाकणार आहे, जेणेकरून छान म्हणजे परत त्याच झाडामध्ये दुसरं गोकर्णीचं झाड येईल. आता तुम्ही ते बघू शकता की इथे ही कोरफड आहे. आता हा जो कोरफड आहे या कोरफडच्या कुंडीमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता माती पूर्ण अशी सुकलेली आहे. रोज पाणी टाकते पण काय ना आता उन्हाळा सुरू झालेला आहे त्यामुळे माती सुकून जाते. तर ही सुद्धा माती पूर्णपणे काढायला येऊन राहिली होती, ती मी पूर्णपणे मोकळी केले. आणि या कोरफडच्या झाडामध्ये सुद्धा मी बिया गोकर्णीच्या बिया ॲड केलेल्या आहेत. तर कसं आहे ना म्हणजे आणि जे गोकर्णीचं झाड असं हे खूपच सुंदर छान असं जेव्हा ते येतं ना ते सुंदर दिसतं. तर तुम्ही ते बघू शकता. आता इथे ही जी कुंडी आहे त्या कुंडीमध्ये आता ही जी माती मला पूर्णपणे मोकळी करून घ्यायची आहे आणि हे जे अबोलीचं झाड मला ते दुसऱ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आणि त्याने सुद्धा ती जी कुंडी आहे तर त्या कुंडीतली माती मोकळी करतोय. तोही मला बोलतोय मम्मी मलाही मदत करू दे, मीही तुला मदत करतो. तर मी आधी त्या कुंडीमध्ये छान मस्त असा म्हणजे छान मस्त ती माती मोकळी करून मग त्यामध्ये हे जे अबोलीचं झाड ट्रान्सफर करून व्यवस्थित मी
माती वगैरे व्यवस्थित मी हे झाड लावून घेतलेलं आहे. आता ही जी कुंडी आहे ही कुंडी मी इथे ह्या अशा पद्धतीने जिथे होते तिथेच ठेवलेली आहे. तर आता हे दिसताना खूप सुंदर छान असं वाटतं. आणि असं ठरवलं होतं की दुसरी स्टिक घ्यावी आणि परत हँगिंगसाठी लावावी, पण ठरवलं की नको आता. आणि तुम्ही बघू शकता मी सगळं व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं आहे. आता ही जी ज्या दोन कुंड्या आहेत तर ही या कुंडीमधली माती थोडी ओलीच आहे, पण जी साईडला जी दुसरी कुंडी आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता माती पूर्ण सुकलेली आहे. तर मी त्यामध्ये पूर्णपणे एक बॉटल भरून पाणी ॲड केलेलं आहे. म्हणजे काय माहिती पूर्ण रात्रभर माती हे पाणी ऑब्झर्व करेल आणि ते माती पूर्ण ओली होईल, पूर्ण मोकळी मोकळी होईल. आणि आता इथे मी जी झाडं लावलेली आहेत तर मी आज सकाळपासून झाडांना पाणीच टाकलं नव्हतं, तर मी आता सगळ्या झाडांना थोडं थोडं करून पाणी टाकते. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, कसं आहे ना, भले <clears throat> आपण भले झाडं लावतो आणि एकदा झाडं लावली म्हणजे झालं असं नाही, त्यांनासुद्धा त्यांची थोडी 15 दिवसातून किंवा महिन्यातून एकदा तरी माती मोकळी करावी लागते, त्यांना रोज पाणी घालावं लागतं, त्यांना रोज खत टाकावं लागतं. आणि झाडंसुद्धा आपल्याला महिन्यातून 15 दिवसातून किंवा महिन्यातून एकदा आपल्याला ही झाडंसुद्धा ऑर्गनाईज करावी लागतात. म्हणजे व्यवस्थित कट म्हणजे थोडी जर फांद्या वगैरे वाढल्या असेल त्या फांद्या कट कराव्या लागतात. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी पूर्णपणे झाडांना पाणी घातलेलं आहे. आता मला इथे ही जी गोकर्णीची वेल आहे याला मला स्प्रे मारायचा आहे, तर इथे मी स्प्रे मारलेला आहे, म्हणजे स्प्रे घेतलेला आहे मारायला वगैरे. आणि ज्ञानेशसुद्धा स्प्रे मारायला खूप आवडतो, तर मी स्प्रे मारायच्या अगोदर ज्ञानेशनेसुद्धा स्प्रे घेतला होता, त्यांनी आता स्प्रे मारून झालं, पण मी त्याचे काही व्हिडिओ क्लिप नाही काढले. तर इथे तुम्ही बघू शकता छान मी व्यवस्थित ह्या झाडाला छान मस्त स्प्रे केलेला आहे. आता या बॉटलमध्ये थोडं पाणी उरलं, करायचं काय म्हणून मी सगळ्या झाडांमध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून टाकलेलं आहे. आणि इथे तुम्हाला सांगू का, इथे ना बेडरूमच्या विंडोमध्ये कबूतर येतात, त्याच्यामुळे मला रोज ही म्हणजे महिन्यातून एकदा तरी ही विंडो मला क्लीन करावी लागते. आता गुड मॉर्निंग गाई, सकाळची वेळ आहे. तर ठरवलं की का रात्रीच ठरवलं होतं की जे उरलेलं काम आहे ते सकाळी उठून करेल, कारण रात्री खूपच उशीर झाला होता. तर तुम्ही बघू शकता इथे मी झाडांना पूर्णपणे पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता ही जी माती आहे तर पूर्णपणे छान मस्त ओली झालेली आहे. आणि मग इथे मी कॅरी बॅग घेतलेली आहे. या कुंडीमधली जी माती आहे ती मला या कुंडीमध्ये ट्रान्सफर करायची आहे. आणि तुम्ही बघू शकता की मी खूप दिवसांपूर्वी
या दोन कुंड्यांमध्ये एका ह्याच्यामध्ये मी कारल्याचं बी लावलं होतं, एका ह्याच्यामध्ये टोमॅटोचं झाड लावलं होतं. त्याच्यामध्ये टोमॅटोचं झाड आलेलं आहे. या बॉटलमध्ये खूप सारे टोमॅटोची झाडं आली होती, पण कबूतर काय करतात माहिती आहे का, ते अक्षरशः म्हणजे ना त्याची बोकच तोडून म्हणजे घेऊन जातात किंवा ते काय माहिती नाही काय करतात, खातात की काय करतात ते, पण ते अक्षरशः ते तोडून टाकते. तर खूप याच्याने हा शेवटचा एक रोप राहिलेला आहे. तर मला हा जो रोप आहे मला दुसऱ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर करायचा आहे, म्हणजे या कुंडीमध्ये ट्रान्सफर करायचा आहे. आणि ह्या जे दोन बॉटल्स आहेत त्या दोन बॉटल्समधली आणि जी साईडला जी कुंडी आहे त्या कुंडीमधली जी माती आहे मला ती कॅरीबॅगमध्ये ट्रान्सफर करायची आहे. आणि बेडरूममध्ये जे आळूच्या झाडाचं जे आळूची पानं होती त्यातून मी ही दोन मी आळूचे हे काढलेले आहेत. अगदी छोटे छोटे रोप आहेत. तर मला इथे बेडरूममध्ये जिथे ज्या कुंडीमध्ये मी कोरफड लावलेला आहे त्या कुंडीमध्ये मला हे दोन्हीही ही झाडं मला लावायची आहेत. आणि ही जी म्हणजे कालांतराने मी जेव्हा बाल्कनी ऑर्गनाईज करणार आहे तेव्हा मी ती जी कुंडी आहे ती थोडी वरती ठेवणार आहे. तर मी त्याचाही व्हिडिओ काही दिवसानंतर नक्की पोस्ट करतो, मी नक्की बघा. तर आता इथे मी ही कुंडी घेतलेली आहे. या कुंडीमधली माती आहे मी पूर्णपणे मोकळी करून घेते आधी, आणि मोकळी करून मग मी त्या कॅरी बॅगमध्ये भरणार आहे. आणि ज्ञानेशसुद्धा लवकरच उठलेला आहे आणि तोही बोलतो मम्मी प्लीज मी पण करतो ना. शेवटी मी त्याला बोलली बाळा नको, तर तो बोलतो नाही मम्मी मलाही करायचं, मी पण करणार. शेवटी नाईलाजाने मी ठरवलं की बाबा ज्ञानेशला थोडा वेळ आपण TV लावून देऊया, म्हणजे तो जरा शांत बसेल, म्हणजे मीही माझी कामं पटापट मला करता येईल. तुम्ही ते बघू शकतात की मी ज्या कुंडीची माती मोकळी केली त्या कुंडीमध्ये विड्याच्या पानांचं झाड होतं. तर मी ते विड्याच्या झाडांचं पान या छोट्याशा डब्यामध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. माहिती नाही ते झाड येईल की नाही माहीत नाही, तरीसुद्धा एक छोटासा प्रयत्न म्हणून मी त्या डब्यामध्ये ते झाड ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. कारण त्याची वेल पूर्णपणे सुकली होती, पण खालचा जो बुडाचा भाग होता तो पूर्ण ओला होता, त्याची मुळं पूर्णपणे ताजी होती, म्हणून मी म्हणजे व्यवस्थित होते, अजिबात सुकलेली नव्हती, म्हणून मी त्या डब्यामध्ये ते झाड ट्रान्सफर केलं. तर ही जी माती आहे ही मातीसुद्धा मी पिशवीमध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे. ही जी कुंडी आहे मी नंतर स्वच्छ क्लीन करून घेईल. आता ही जी कुंडी आहे तर ह्या कुंडीमध्ये मी थोडीफार माती आधी पिशवीमध्ये काढून घेते, कारण यामध्ये मला टोमॅटोचं झाड लावायचं आहे. तर याही कुंडीमधली मी माती आधी कॅरीबॅगमध्ये काढून घेते. आणि तुम्ही बघू शकतात की या कुंडीमध्ये जीही काही मुळं होती मी ती सगळी मुळं काढून टाकलेली आहे आणि पूर्णपणे माती यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे. आता ह्या ज्या दोन बॉटल्स आहेत या दोन बॉटल्समध्ये माती मी या कुंडीमध्ये ॲड करणार आहे, कारण ह्या दोन्ही बॉटलमध्ये माती पूर्णपणे ओली आहे, पूर्ण असं चिखल चिखल आहे. तर मी ठरवलं की या चिखलामध्येच आपण कोरडी माती जर ॲड केली तर ते पूर्णपणे
छान मस्त आपण कणिक कसं मळतो त्या टाईपमध्ये होऊन जाईल असं वाटलं, म्हणून मी सेम तसंच केलं. आणि आता याच कुंडीमध्ये मी 4 होल पाडलेले आहेत. तर तुम्ही बघू शकतात मी इथे एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि त्याच्या बिया साईडला केलेल्या आहेत. आणि जे साईडचं जे रेड कलरचा जो भाग असतो तो सुद्धा मी कट करून घेतलेला आहे. तर मी आधी हे जे छोटंसं जे टोमॅटोचं जे रोप आहे हे मी आधी मध्यभागी मी होल पाडून मी छान मस्त होल करून मी छान मस्त त्यामध्ये ट्रान्सफर केलेला आहे. आता ह्या ज्या बिया आहेत मी या होलामध्ये एक एक करून छान मस्त मी आतमध्ये थोडंसं स्प्रेस करून वरती माती मी म्हणजे ॲड करत आहे असं. आणि कसं आहे ना, टोमॅटोचं जे झाड आहे ते लगेच म्हणजे येतं, म्हणजे भले 5-6 दिवस लागतात, पण ह्या 5-6 दिवसांमध्ये टोमॅटोचं झाड येतं आणि खूपच म्हणजे येतं, कारण याला असं जास्त वेळ अजिबात लागत नाही किंवा नाही येणार असं काही नाही. 100% गॅरंटी असते की टोमॅटोचं झाड येतं. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी चारही होलांमध्ये हे जे टोमॅटोच्या ज्या बिया त्या ॲड केलेल्या आहेत. आता मी वरतून हे जे टोमॅटो कट केला होता जे, तर त्याचं ते जे बाहेरचे जे साल आहे ते पूर्णपणे मी अशी पसरवून घेतलेली आहे. आता पसरवून घेतल्यानंतर पुन्हा एकदा मी यावरती थोडी माती मी ट्रान्सफर करून घेणार आहे, म्हणजे पसरवून घेणार आहे. तर मी ते अशा पद्धतीने छान व्यवस्थित अशा पद्धतीने मी माती ट्रान्सफर करून घेतलेली आहे. तर इथे मी छान व्यवस्थित अशा प्रकारे मी माती टाकून छान मस्त हलक्या हाताने स्प्रेस करून घेतलेला आहे. आता इथे मी हे जे टोमॅटोचं जे झाड आहे ते मी व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता मी इथे दुसरी कुंडी घेतलेली आहे. या दुसऱ्या कुंडीमध्ये मला ह्या आळूच्या पानांचं झाड लावायचं आहे. तर इथे सुद्धा मी आधी होल पाडून घेतलेला आहे मोठा, आणि त्या होलामध्ये मी हे जे आळूच्या पानाचं जे झाड आहे ते मी आधी ट्रान्सफर केलेलं आहे. आणि साईडला ही जी दोन म्हणजे जी छोटीशी जी झाडं आहे ती सुद्धा मी यामध्ये ॲड केलेली आहेत. तर तुम्ही बघू शकता साईडला कोरफड आणि मधी असे आळूचे पानं तर लावून घेतलेले आहेत. आणि ह्या कुंडीमध्ये जी माती हे खूप ना ते चिकन माती बोलतात ना तशी चिकन माती आहे. तर तुम्ही बघू शकतात की आता मी व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं आहे. मातीसुद्धा मी एका पिशवीत भरून ठेवलेली आहे. त्यानंतर इथे मी विड्याच्या पानांचं झाड लावून घेतलेलं आहे, टोमॅटो झाड लावून घेतलेलं आहे, आळूच्या पानाचं झाड लावून घेतलेलं आहे. आणि ते ही जी कुंडी आहे ही कुंडीसुद्धा छान व्यवस्थित क्लीन करून घेतलेली आहे. आता ही जी कुंडी आहे ही मी कुंडी इथे मी उपडी घालून ठेवलेली आहे, कारण या कुंडीमध्ये मला आर्टिफिशियल डेकोरेशनचं मला आर्टिफिशियल झाड मला या कुंडीमध्ये डेकोरेट करायचं आहे, ते मी नंतर करणार आहे. त्याचाही व्हिडिओ मी पुढे नक्की मी पोस्ट करणार आहे आणि जेव्हा मी बाल्कनी ऑर्गनाईज करणार आहे त्यामध्ये हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला भेटणार आहे. तर गाईस, आता हे जे झाडं लावले होते मी त्यात पूर्णपणे झाडांना छान मस्त स्प्रे मारून घेते आहे. कारण कसं माहीत आहे का, मी ऑलरेडी सकाळी उठून पूर्ण सगळ्या झाडांना पाणी टाकलं होतं, त्यामुळे झाडांची जी माती होती ती ओलीच होती, त्यामुळे मी वरतून पाणी अजिबात नाही ॲड केलं, फक्त मी हलका असा स्प्रे मारून घेतलेला आहे सगळ्या झाडांना. आणि मला माहिती नाही की ह्या विड्याच्या पानाचं झाड येईल की नाही, पण जे खालची जी मुळं आहेत ते जिवंत आहेत. I hope, मला असं वाटतं की विड्याच्या पानाचं झाड नक्की येईल. आता हे जे विड्याच्या झाडाचं पानं आहे ठेवायचं कुठे, तर मी किचनची जी खिडकी आहे, जे किचनचे जे विंडो आहे त्या विंडोमध्ये या कोपऱ्यामध्ये मी हे झाड विड्याच्या पानाचं हे झाड ठेवून देते. म्हणजे कसं आहे ना, थंड आणि विड्याचे जे पान, झाडाचं पान म्हणजे वेल आहे, विड्याचं पानांचं जे झाड आहे ते त्यासाठी त्याला थंडावा लागतो. थंडाव्याच्या ठिकाणी हे झाड नक्की येतं आणि खूप छान मस्त राहतं. आता इथे तुम्ही बघू शकतात की इथे काही पानं पिकलेली होती, ती पिकलेली पानं आणि ते डेट मी कट करून या आळूच्याच पानांमध्ये मी ट्रान्सफर करून घेतलेले आहे. आणि इथे मी अशा प्रकारे ही मातीसुद्धा इथे ठेवून घेतलेली आहे. आणि कसं म्हणजे जेव्हाही मला वाटेल की अरे मला यामध्ये थोडी थोडी माती ॲड करायची, त्यामुळे मी तीच माती काढून सगळ्या झाडांमध्ये थोडी थोडी माती ॲड करते. आणि इथे कॉम्प्रेसरच्या बाजूला मी इथे हे टोमॅटोचं झाड लावून घेतलेलं आहे. तर हे आणि कसं माहिती आहे का, इथे हे टोमॅटोची सुद्धा अशी वेल येते, ते वेल म्हणजे कसं आहे ना, की बेडरूमच्या विंडोमध्ये छान मस्त ऊन येतं, तर त्या उन्हामध्ये टोमॅटोचं झाड मस्त होईल. आता तुम्ही ते बघू शकतात, हे आहे कारल्याचं बी. तर कारल्याची जी बी होती ती मी सुकवून घेतली होती आणि तुम्ही ते बघू शकतात, हे आहे आपला मोगरा असतो, ते मोगऱ्याचं झाड आहे. या मोगऱ्याच्या झाडामध्ये तुळशीची 2 रोप आलेले आहेत. तर या मोगऱ्याच्या झाडामध्ये मी 2 होल पाडून घेतलेले आहेत. आता या दोन्ही होलांमध्ये मी हे जे कारल्याचं बी आहे, त्या कारल्याच्या 6 बिया आहेत. खरं म्हणजे खूप साऱ्या बिया आहेत, पण मी थोड्याच बिया घेतलेल्या आहेत. तर मी 3 बिया या होलामध्ये ट्रान्सफर केलेल्या आहेत आणि या होलावरती थोडी माती टाकून घेतलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या होलामध्ये सुद्धा मी 3 बिया ॲड केलेल्या आहेत आणि 3 बिया ॲड केल्यानंतर त्या होलामध्ये सुद्धा वरतून माती ॲड करून मी व्यवस्थित छान मस्त ते त्या होलावरती माती हे करून व्यवस्थित करून घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला एकच सांगेल की बेडरूमच्या खिडकीमध्ये कसं ना ऊन पण येतं, थंडावा पण असं, थंडाव्यामध्ये झाडं छान व्यवस्थित जगतात आणि व्यवस्थित राहतात. म्हणून ठरवलं की काही झाडं मी म्हणजे जसं की टोमॅटोचं झाड, हे कारल्याच्या बिया मी मोगऱ्याच्या झाडामध्ये मी ट्रान्सफर केलेल्या आहेत. तर आता इथे ह्या ज्या मिरच्या आहेत, तर माझ्याकडे काश्मीरी सुकलेली मिरची होती, तर तिच्या काही बिया अशाच एका डब्यामध्ये, म्हणजे तुम्हालाही माहिती थोड्या आपण जेव्हाही मिरच्या घेतो त्या मिरच्यामध्ये थोड्याफार बिया तरी खाली पडतातच. त्या बिया मी अशाच जमा करून ठेवल्या होत्या. आता इथे किचनच्या खिडकीमध्ये किंवा किचनच्या विंडोमध्ये इथे मिरचीचं झाड आहे, तर ठरवलं की चला या मिरच्या झाडामध्ये सुद्धा या आपण मिरचीच्या बिया ट्रान्सफर करून घेऊया. तर इथे सुद्धा मी 4 होल पाडलेले आहेत कुंडीमध्ये आणि इथे अशा पद्धतीने मी थोड्या थोड्या बिया चारही होलांमध्ये टाकून हे चारही होलांमध्ये मी माती ॲड करून छान मस्त हे दोन्ही होल व्यवस्थित मी बुजून घेतलेले आहेत. त्यावर ते माती टाकून व्यवस्थित. आणि हे जे मिरचीचं झाड आहे हे सुद्धा लगेच येतं, असायला वेळ अजिबात लागत नाही, पण येतं. 100 म्हणजे 100% मिरचीचं झाड येतं, टोमॅटोचं पण झाड येतं आणि कारल्याचं पण झाड येतं. थोडा उशीर लागतो पण ही झाडं येतात. तर मी अशा प्रकारे छान व्यवस्थित माती टाकून घेतलेली आहे आणि तुम्ही ते बघू शकतात ही जे किचनची विंडो आहे त्याच्या लेफ्ट साईडलाच तुम्ही बघू शकता हे दोन कबूतर आहे. आणि हे दोन कबूतर इथे नेहमी येऊन बसतात. मला कधी कधी वाटतं मी या कबुतरांना हकलते सुद्धा. हे कबूतर काय करतात माहिती आहे का, ही जे किचनच्या खिडकीमध्ये मी जी काही झाडं लावलेली आहेत तर ते लिटरली त्या झाडांचे म्हणजे तुळस किंवा कढीपत्ता, मिरचीचे अक्षरशः पानं खाल्लेली आहेत, तुळशीचे बोक तोडलेले आहेत, कढीपत्त्याची पानं तोडलेली आहेत. त्यानंतर आपले जो मनी प्लांट असतो मनी प्लांटच्या अक्षरशः ते पानं तोडतात वगैरे, आणि हे खूप वाईट वाटतं. आणि एकदा ना, आणि तुम्ही विचार करा झाडाची पानं समजा निघून गेले किंवा तुळशीचे बोक तुटलेले चांगले वाटत नाही, तर मी म्हणून त्या तिथून मी कबुतरांना हकलते. आता इथे मी सगळ्या झाडांना छान मस्त स्प्रे मारून घेतलेला आहे. आणि आता ही जी काही माती उरली होती थोडीफार, आता या मातीचं करायचं काय म्हणून ठरवलं की चला आपण गोकर्णीचं जे झाड लावलं आहे त्या गोकर्णीच्या झाडामध्ये मी थोडी अशी माती ट्रान्सफर करून घेतलेली आहे. आणि अजून थोडी माती उरली म्हणून ही जे खाली जी झाडं आहेत या खालच्या झाडांमध्ये मी सगळ्यांमध्ये थोडी थोडी माती ॲड केली, कारण एवढीची माती कुठे त्या कॅरी बॅगमध्ये ठेवू ना, म्हणून ठरवलं की जरा या ही थोडी थोडी माती सगळ्याच झाडांमध्ये ट्रान्सफर करून टाकूया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी ही बेडरूमचे विंडो ऑर्गनाईज करून घेतलेली आहे. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि अजून एक गोष्ट सांगेल की मी महिन्यातून, 2 महिन्यातून किंवा 3 महिन्यातून मला ही बेडरूमधली विंडो ऑर्गनाईज करावी लागते. आणि वेळेच्या वेळेला मी ही जी लाल गुच्छा आहे, आता हा लाल गुच्छा बऱ्यापैकी मोठा झालेला आहे, पण मी पावसाळा सुरू होण्याच्या अगोदरच मी थोडा फांद्या कट वगैरे करून घेईल.